नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज रविवार स्पेशल मी बनवली आहे अस्सल महाराष्ट्रीयन थाळी. तर यामध्ये आहे पिठलं, भाकरी, मटकीची उसळ, हिरवं मिरचू, डाळ भात, सोबतीला ताक. तर असा हा झणझणीत चमचमीत रविवार स्पेशल हा मेनू मी फक्त 30 मिनिटात बनवला आहे. तर एकाच वेळी कामाचे नियोजन आणि पदार्थ बनवायचे नियोजन केले की थाळी अगदी झटपट तयार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी कमी वेळात झटपट अशी ही थाळी कशा पद्धतीने बनवायची तेच पाहणार आहोत. तुम्हाला जर आजचा हा बेत आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे आपण सर्वात अगोदर कुकर लावून घेणार आहोत. तर त्यासाठी कुकरच्या एका डब्यामध्ये 1 कप तांदूळ तर दुसऱ्या डब्यामध्ये अर्धी वाटी मूगडाळ घातली आहे. आता पाणी ओतून हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यावेत. तर इथे मी पाण्याने हे डाळ आणि तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेत आहे. नंतर यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतावे. आता तांदूळामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि डाळीमध्ये अगदी चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा तेल ओतून व्यवस्थित ढवळून घ्यावे. तर इथे आपण 3 ते 4 माणसासाठी जेवण बनवत आहोत. तर त्यासाठी हे सर्व प्रमाण अगदी परफेक्ट आहे. डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य आणि त्याचे प्रमाण मी दिलेले आहे, ते तुम्ही नक्की पहा. तर इथे डाळ आणि तांदूळाचे डबे तयार झालेले आहेत. तर आता या कुकरच्या डब्यावर व्यवस्थित बसेल अशी एक प्लेट घ्यावी आणि त्यामध्ये 1 वाटी मोड आलेली मटकी घालावी. आता यावर 2 चिमूट मीठ भुरभुरावे. आता या प्लेटमध्ये आपल्याला पाणी घालायचे नाही, तर फक्त वाफेवरच आपल्याला ही मटकी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे कुकरमध्ये मी तळाशी थोडे पाणी ओतले आहे आणि डाळ तांदूळाचे डबे ठेवून नंतर त्यावर ही मोड आलेली मटकीची प्लेट ठेवली आहे. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्याव्यात. तर इथे आपले एकाच वेळी डाळ भात शिजत आहे आणि मटकी देखील वापरली जात आहे. यामुळे वेळेची आणि गॅसची बचत होते आणि स्वयंपाक अगदी झटपट तयार होतो. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आहे आणि यामध्ये काही हिरव्या मिरच्याचे काप करून घातले आहेत. तर आपण इथे बनवणार आहोत मिरचीचा झणझणीत असा खरडा किंवा याला आपण हिरवं मिरचू असं देखील म्हणतो. तर या हिरव्या मिरच्या अगोदर कलत्याने हलवत व्यवस्थित भाजून घ्यायच्या. नंतर यामध्ये अर्धा चमचा तेल ओतून तेलामध्ये देखील या हिरव्या मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तर कलत्याने व्यवस्थित हलवत या हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये 5-7 लसूण पाकळ्या घालाव्यात आणि या हिरव्या मिरच्याला दोन्ही बाजूनी छान असा डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर एकूण 3 ते 4 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर या हिरव्या मिरच्या अशा प्रकारे चांगल्या भाजल्या की काढून घ्याव्यात. आता या भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या व्यवस्थितपणे पूर्ण थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घालावे आणि ओबडधोबड अशा प्रकारे हे वाटून घ्यायचे आहे.
पहा, अगदी बारीक पेस्ट बनवायची नाही तर थोडेसे मोठेच ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे इथे आपला हा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता यापासून आपण हिरवं मिरचू किंवा खरडा बनवत आहोत. तर त्याच कढईमध्ये चमच्याभर तेल ओतावे आणि यामध्ये पाव चमचा जिरे मोहरी घालावी. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये हा वाटून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालावा आणि तेलामध्ये 1 मिनिटभर अशा प्रकारे कलत्याने हलवत चांगला परतून घ्यावा. यामुळे या ठेच्याचा तिखटपणा थोडा कमी होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण अगोदर मिरचीचा ठेचा वाटताना देखील मीठ घातलेले आहे, त्यामुळे मीठ थोडे बेतानेच घालावे. आता मीठ घातले की यामध्ये 4 ते 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवत मिक्स करून घ्यावे. तर इथे आपल्याला हा खरडा किंवा मिरची बनवण्यासाठी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. फक्त वाफेवरच आपल्याला हा खरडा वाफवून घ्यायचा आहे किंवा हिरवं मिरचू वाफवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून 2 मिनिटे मंद आचेवर चांगले वाफवून घ्यावे. 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, पूर्वीपेक्षा हा खरडा थोडासा सुका झालेला आहे. तर इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे हिरवं मिरचू किंवा खरडा 4 ते 5 दिवसापर्यंत आरामात टिकतो. पहा, अशा प्रकारे हा खरडा देखील तयार झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घ्यावा. आता पिठलं बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवावी आणि त्यामध्ये 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावे. जिरे देखील छान फुलले की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे बारीक चिरून घालावेत. आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा 1 मिनिटभर तेलामध्ये चांगला परतला की यामध्ये 10-15 कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा ठेचलेला लसूण घालावा आणि हा कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा तांबूस रंग आला की यामध्ये 1.5 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालावा आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि कांद्यासोबत हा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर देखील चांगली परतवून घ्यायची आहे. तर हा कांदा 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला परतला की त्याला छान असा लालसर सोनेरी रंग येतो. आता हा कांदा छान असा परतला आहे हे समजावे आणि पिठल्याला खूप जास्त असा हा कांदा कच्चा किंवा अगदीच तांबूस होईपर्यंत परतायचा नाही. तर पिठल्यासाठी कांदा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. आता यामध्ये पाव चमचा हळद घालावी आणि अर्धा मिनिट व्यवस्थित परतवून घ्यावे. आता यामध्ये 2.5 वाटी पाणी ओतावे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेणार आहोत त्याच वाटीने 2.5 वाटी यामध्ये पाणी ओतायचे आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि आणखी पाव चमचा हळद घालावी, व्यवस्थित ढवळून घ्यावे. पहा, अशा प्रकारे आपण हे उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालून पिठले बनवत आहोत. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि 1 मिनिटभर या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यावी, म्हणजे यामध्ये घातलेले सर्व साहित्याचा स्वाद या पाण्यामध्ये उतरतो आणि पिठले चवीला देखील छान असे चविष्ट होते.
आता पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी. तर एका वाटीमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ चाळून घेतले आहे. आता बेसन पीठ या उकळत्या पाण्यामध्ये थोडे थोडे अशा प्रकारे सोडत दुसऱ्या हाताने ते कलत्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाहीत. तर बेसन पीठ आपण अगोदरच चाळून घेतलेले होते, त्यामुळे यामध्ये गुठळी अजिबात होणार देखील नाही. तर एका हाताने थोडे थोडे बेसन पीठ सोडत दुसऱ्या हाताने कलत्याने ते पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. एकाच डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे कलत्याने हे पीठ मिक्स करत राहिले की ते छान असे मिक्स होते आणि गुठळी देखील अजिबात होत नाही. तर अशा प्रकारे बेसन पीठ या उकळत्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर चांगले शिजवून घ्यावे. 3 ते 4 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पहा छान असे हे बेसन शिजलेले आहे. तर कलत्याने ते व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे कलत्याने एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित हलवले की यामध्ये गुठळी देखील अजिबात राहणार नाही. आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे पुन्हा एक वाफ काढून घ्यावी आणि नंतर यावरील झाकण काढून अशा प्रकारे पुन्हा एकदा ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. एकूण 8 ते 9 मिनिटांमध्ये पिठले चांगले शिजले की त्यामध्ये गुठळ्या देखील अजिबात होणार नाही आणि पिठले देखील छान असे चवदार बनते. तर पहा अशा प्रकारे इथे आपले पिठले देखील तयार झालेले आहे. तोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील निघून गेलेली आहे. तर आता आपण यामध्ये डाळ भात आणि मोड आलेली मटकी घातली होती. तर मोड आलेली मटकी देखील छान अशी वापरली गेलेली आहे. डाळ भात देखील चांगला शिजलेला आहे. आता डाळीमध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून पळीने अशा प्रकारे व्यवस्थित घोटून डाळ मऊ करून घ्यावी. आता यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर इथे आपली डाळ देखील तयार झालेली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे इथे ही डाळ तुम्ही आणखी पातळसर किंवा घट्ट ठेवू शकता. तर भातासोबत खाण्यासाठी डाळ देखील तयार झालेली आहे. तर इथे ही मटकी देखील छान अशी वापरली गेलेली आहे. तर आता मटकीची उसळ बनवण्यासाठी एका कढईमध्ये इथे चमचाभर तेल ओतले आहे. पाव चमचा जिरे मोहरी घालावी. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. एक हिरवी मिरची कट करून आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालावा. आता हा कांदा छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. तर आता 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा चांगला लालसर तांबूस रंगावर परतवून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि चांगले परतवून घ्यावे. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून तेलामध्ये हे सर्व मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत.
1 मिनिटभर हे मसाले तेलामध्ये चांगले परतले की त्याचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि भाजी देखील चांगली चवदार बनते. आता यामध्ये ही वाफवून घेतलेली मोड आलेली मटकी घालावी आणि ती या फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपण अगोदरच ही मटकी चांगली वाफवून घेतलेली आहे. 2 मिनिटे कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित हलवले की याला छान अशी वाफ बसते. सर्व मसाले या मटकीला व्यवस्थित लागले जातात. अशा प्रकारे ही झटपट अशी ही मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर आता इथे आपल्याला वरण भात झालेला आहे आणि पिठले तयार झालेले आहे. सोबत हिरवं मिरचू आणि मटकीची उसळ देखील बनवून झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण ज्वारीची भाकरी बनवत आहोत. तर मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. तर इथे मी ज्वारीची भाकरीचा डिटेल व्हिडिओ बनवलेला नाही. तर पहा, अगदी टम्म अशा फुगलेल्या ज्वारीच्या भाकरी देखील बनवून झालेल्या आहेत. तर अगदी झटपट असा फक्त अर्ध्या तासात हा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आता वाढायला घेऊया. मऊ गरम गरम डाळ भात, त्यावर साजूक तूप, झणझणीत असे पिठले, त्यावर कच्च्या तेलाची धार, पिठल्यावर असे कच्चे तेल खाताना खूपच चवीला भारी लागते. सोबत झणझणीत चमचमीत अशी मटकीची उसळ, झणझणीत असा हिरव्या मिरचीचा खरडा किंवा हिरवं मिरचू, सोबतीला ताक, कच्चे शेंगदाणे, भाकरी, पापड, कांदा, लिंबू, सोबतीला बीट देखील ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण थाळी तयार झालेली आहे फक्त अर्ध्या तासात. तुम्हाला जर आजचा बेत आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.